तुम्हाला कधी वाटलंय का की तुम्ही सतत इतरांच्या अपेक्षांमध्ये गुरफटून गेलाय? तुमच्या हो म्हणण्यामुळे तुमचं मन आतून नाही असं ओरडत असतं, पण तुम्ही ते ऐकतच नाही. तुम्ही स्वतःला किती वेळा फसवलंय फक्त दुसऱ्यांना खुश करण्यासाठी? आज आपण अशाच एका गोष्टीवर बोलणार आहोत जी तुमचं आयुष्य बदलू शकते. No म्हणजे नाही म्हणण्याचं सामर्थ्य. हे एक असं शस्त्र आहे जे तुमचं मन, स्वास्थ्य, आत्मसन्मान आणि आयुष्यातील स्पष्टता टिकवून ठेवू शकतं. Welcome to Manyug Audiocity, जिथं शब्द फक्त ऐकवले जात नाही तर आत्म्यात खोलवर भिडतात. जर तुम्हाला स्वतःसाठी जगायचं असेल आणि हो च्या ओझ्याखाली दबून न जायचं असेल तर ही कहाणी शेवटपर्यंत ऐका. आणि हो हो, जर ही गोष्ट मनाला भिडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. एक, हो मागचं नाही. लोक नेहमी म्हणतात, अरे काही नाही, मदतीला हो म्हणावंच लागतो. पण हा हो अनेक वेळा आपल्या शांतीचा शत्रू बनतो. उदाहरण, एक मुलगी जी नेहमी सगळ्यांना मदतीला हो म्हणते, पण रात्री झोपताना रडते, कारण तिला स्वतःसाठी वेळच नाही. नाही म्हणणं म्हणजे स्वार्थी नव्हे बरं का. आपल्याकडे एक गैरसमज आहे, नाही म्हणणं म्हणजे मी वाईट माणूस ठरेन. खरं तर नाही हा स्वतःवर प्रेम करण्याचा, स्वतःला महत्त्व देण्याचा पहिला टप्पा आहे. उदाहरण, एक आई जी सगळ्यांना वेळ देते पण स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करते. जेव्हा ती नाही म्हणते तेव्हाच तिचं आयुष्य बदलतं. मानसिक थकवा. हो म्हणण्याचे परिणाम. सतत हो म्हणण्यामुळे आपली मेंटल एनर्जी संपत जाते. पीपल प्लीजिंग करत करत आपलं अस्तित्व हरवतं. अभ्यास, करिअर, नाती सगळीकडे आपल्याकडून चुकीचे निर्णय होतात. नो म्हणजे स्वतःसाठी हो. जेव्हा आपण दुसऱ्यांना नाही म्हणतो तेव्हा आपण स्वतःला हो म्हणतो. मेडिटेशन, सेल्फ केअर, फोकस हे सगळं शक्य होतं नाही म्हणल्यावरच. उदाहरण, एक उद्योजक जो मित्राच्या प्रत्येक विनंतीला हो म्हणत होता, पण एके दिवशी तो नाही म्हणतो आणि त्याचं व्यावसायिक आयुष्य बदलून जातं. कसे शिकाल नो म्हणायला? टप्प्याटप्प्याने स्वतःला ट्रेन करा. पॉज घ्या, लगेच उत्तर देऊ नका. स्वतःला विचारा, मला खरंच हे करायचं आहे का? नम्र पण ठाम नकार द्या. माफ करा, पण मला शक्य नाही.
नाही म्हटलं की काय घडतं? तुमचं नाही दुसऱ्याला चिडवू शकतं, पण ते तुमचं आयुष्य वाचवतं. तुम्हाला आदर मिळायला लागतो. तुमचं मेंटल क्लिअरिटी वाढते. आत्मप्रेम, नो चे मूळ. नाही म्हणणं म्हणजे स्वतःच्या भावनांची, वेळेची आणि स्पेसची काळजी घेणं. जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहता, तेव्हाच तुम्ही इतरांशीही खरं नातं तयार करू शकता. एक भावनिक कथा. एका मुलीची गोष्ट जी सतत सगळ्यांना हो म्हणत होती. तिचं आरोग्य बिघडलं, आयुष्य विस्कळीत झालं. एक वृद्ध महिलेसोबत झालेला संवाद तिचं आयुष्य बदलतो. बाळा, जेव्हा मी नाही म्हणायला शिकले, तेव्हाच मी जगायला शिकले. आयुष्य खूप मोठं आहे आणि ते होमध्ये हरवून टाकण्याइतकं स्वस्त नाही. नो म्हणजे नकार नाही, ती स्वतःसाठीची परवानगी आहे. नो म्हणजे मी माझं मन ऐकतोय, माझं आयुष्य जपतोय. आजपासून सुरुवात करा. लहान लहान ठिकाणी नाही म्हणायला शिका, कारण शांत मन, स्वच्छ नातं आणि खरं सुख या तिन्ही गोष्टी नाही म्हणण्याच्या प्रवासातूनच मिळतात. तुम्ही ऐकलंय मनयुग ऑडिओ सिटी, जिथं विचार जागृत होतात. आवडलं असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.